समानता तुम्ही अगदी पूर्ण समानता म्हणजे अगदी पगाराची आणि राहणीमानाची जे मानली नाही, तर समान संधी तरी नको का? मग न्याय अन्याय किती असावा देश की जिथे अंबानींचा मुलगा स्टॅनफोर्ड इकडे तिकडे जाऊन आणि इनहेरिट प्रॉपर्टी करतो आणि तो ऑलरेडी अब्जाधीश असून कंपन्या चालवतो, आणि दुसरी सत्तर टक्के जनतेला जॉबच मिळू नये किंवा शिक्षणच मिळू नये अशी परिस्थिती कुठली सम म्हणजे एका सगळे एकाच ह्यांनी धावायला लागले आणि मग एक पुढे गेला, हे मला मान्य आहे. मला ते फार गंमत वाटते. हा फंडामेंटली अतिशय अन्याय्य असा समाज आहे, कारण तो समान संधीवरच अवलंबून नाही. तर रोजगार, शिक्षण, आरोग्य, अमर्त्य सेन जसं म्हणतात तसं शिक्षण, आरोग्य आणि रोजगार हे जर का सगळ्यांना मिळाले आणि मग कामाप्रमाणे पगार मिळाला, त्यांना इन्कम वेगळं मिळालं, त्यांनी जास्त पैसे मिळाले, काही हरकत नाही. आत्ताची जी सबंध विकास नीती आहे ती विकास नीती ही सबंध कॉन्सन्ट्रेट म्हणजे डिस्ट्रीब्यूट करण्याच्या ऐवजी आणि स्मॉल स्केल इंडस्ट्रीवरती बेस्ड असण्याच्या ऐवजी ग्लोबलायझेशनच्या नंतर जागतिक स्पर्धा कशाची का होंडा मोटरीची याची त्याची जे काय असेल ते इथे करून कोरियात वीक अमुक कर, जागतिकीकरणाचा हाच प्रकार ना. आणि कॉम्पिटिशन ग्लोबल झाल्यामुळे हायेस्ट टेक्नॉलॉजी, रोबोज वगैरे, एन सी मशीन्स, प्रचंड हाय टेक्नॉलॉजी वापरून उत्पादन करायचं, कारण नाहीतर मी ग्लोबल कॉम्पिटिशन मध्ये कसा शिल्लक राहणार. मग तेवढी प्रचंड हाय टेक्नॉलॉजी जर का तुम्ही वापरली तर अर्थातच लोक तुम्हाला कमी लागणार, रोजगार कसा जनरेट होणार. तुम्हाला ऑफिशियल आकडे सांगतो, आपला जी डी पी जेव्हा सात टक्क्यांनी वाढला, हे लक्षात ठेवा, हे आकडे विसरू नका. आपला जी डी पी आणि ऑफिशियल आकडे ते, आपला जी डी पी जेव्हा सात टक्क्यांनी वाढला तेव्हा रोजगार एक टक्क्यांनी वाढला. कारण हे संपूर्ण भारतामध्ये शिक्षण आणि आरोग्य जर का आपल्याला पसरवायचं असेल तर ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स लागणार आहेत आणि त्याची गरज आहे. कशाला पाहिजे सुपर पॉवर आणि एवढे रॉकेट आणि एवढे रणगाडे वगैरे ट्वेंटी ट्वेंटी वगैरे. तोपर्यंत सगळ्यांना जर का शिक्षण, आरोग्य आणि रोजगार जर का मिळाला वीसशे वीस पर्यंत तर मी त्याला खऱ्या अर्थाने भारताला सुखी म्हणेन. सगळं कॉर्पोरेट चमको हाच सगळा, ह्याला आपण ग्रोथ म्हणतो आहोत, हे लक्षात ठेवतो मी. तर ही ग्रोथ अगदी संपूर्ण चुकीच्या तऱ्हेने चालेल. म्हणजे पाकिस्तान आणि भारत दोन्ही मधल्या श्रीमंतांना सातत्याने दोन राष्ट्र एकमेकांच्या विरुद्ध आहेत असं दाखवणं त्यांच्या हिताचं असतं, कारण मग दोघांमध्ये मिलिटरी एक्सपेंडिचर वाढतो. म्हणजे भारत पाकिस्तान दोन्ही राष्ट्रांनी जर का ठरवलं उद्या की हे सगळं पुढची दहा वर्ष आपण काही असलं चावटपणा करायचं नाही, तर सगळे सुखाने खाऊ पिऊ शकतील. इतका हॉरिबल खर्च आपण करतोय. त्यामुळे सरकार म्हणतं माझ्याकडे पैसे नाहीत, तीस टक्के टॅक्स आहेत, माझ्याकडे पैसे आहेत तर मिलिटरी खर्च होता. की सरकारनी जर का शिक्षणावर प्रचंड खर्च केला पुढची वीस वर्ष, आरोग्यावर प्रचंड खर्च केला, आपण I T revolution म्हणतो ना भारताला, कसली I T revolution? भारताकडे एक अजून प्रॉडक्ट नाही स्वतःचा. एस ए पी, ओरॅकल वगैरे सुद्धा आपण परदेशातनं घेतो. आपल्या अकाउंटिंगचं आपण जर्मन पॅकेज वापरून करतो. I B एमचे ऑपरेटिंग सिस्टम आपण लिहितो, इंटेलचे चिप्स डिझाईन करतो, पण आपल्याकडे अजून एकही प्रॉडक्ट नाही. नव्वद वर्षात एकही नोबेल लॉरेट झालेलं नाही. आपल्या सगळ्या प्रॉडक्ट्समध्ये इम्पोर्ट कंटेंट भयंकर आहे. पण स्टिग्लिट्झ जसं म्हणतो की आत्ताचं जे जागतिकीकरणाचं हे आहे ते श्रीमंत, ते गरीब राष्ट्रांना योग्य नाही आणि गरीब राष्ट्रातल्या गरिबांना आणखीनच योग्य नाही.